मित्रांनो, मोरक्या वगैरे कोणाला वासरांना नवीन खरेदी वगैरे करतात त्यांना वासरा वासरांना मोरक्या, घुंगरू काय पाहिजे त्या आहे सर्व बैलांचं साहित्य इथे म्हसा बैल बाजारामध्ये बघू शकता मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मी स्वतः shyam shelavale. तर आपण आलो आहे आता म्हसा बैल बाजार बघण्यासाठी. तर चला दाखवतो तुम्हाला कोणकोणते नंदी आले ते विकण्यासाठी आणि किमती वगैरे दाखवतो. तर भुषा भाई आपला जोडला, सूरज स्थान पण आलं, तर दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, बघू शकता बैलांसाठी लागलेले सर्व साहित्य, घुंगरू वगैरे इकडे आलेत. अं, गुलाल पण आहे इकडं सर्व. आणि ए ना ओम्या, ओम्या आलाय का? नवीन खरेदी केले. आणि मित्रांनो बघू शकता अं, संपूर्ण असा बाजार वगैरे भरला इकडे. माशा बिशाच्या जालिया सगळा आलाय, दाखवतो तुम्हाला. घेऊन आणून पागेरा बघू शकता इकडं अं, बैलांसाठी घुंगरू वगैरे भरपूर अशी दुकानं लागल्यात, गाड्या वगैरे लागल्यात. दाखवतो तुम्हाला बैल बाजार. मित्रांनो बघू शकता ब छकडे वगैरे आलेत विकायला ना, खरेदी करण्याची गर्दी बघू शकता. मित्रांनो बघू शकता खरेदी करण्याची आणि बघणाऱ्यांची गर्दी इकडे. चांगले असे गाड्या आलेत मैदानात. मित्रांनो बघू शकता म्हशा इथे विक्रीसाठी आलेत, बैला चांगले चांगले आलेत, वासरा वगैरे खिल्लार आहेत इकडे बघू शकता. मित्रांनो बघू शकता सुंदर असे दावण इकडे अ, खरेदीसाठी. थांब रे. मित्रांनो एकतीस हजाराला खरेदी केले काका इकडे व्यवहार चालू आहे त्यांचा. इकडे बघू शकता कसा गडी आहे बघू शकता मित्रांनो. काका यांचे प्राइस किती?
पस्तीस हजार द्यायचं.
याचा
याचं चाळीस,
याचा
याचं तीस.
अ, कुठून आलेत काका तुम्ही?
मी आलो कर्जत.
कर्जतून आलेत काय? तर तुमचा नंबर द्या ना. अशी वासरा वगैरे असतात काय विकण्या विकण्यासाठी तुम्हाला?
हा, विकल्या जाते किंवा ती पण वासरायची वाढायची.
त्यांचे
चालेल.
ही पट्टी काका कितीच्या भावात विकणार आहेत तुम्ही?
तीस पस्तीसच्या आसपास देणार आम्ही.
तीस पस्तीसच्या आसपास देणार आहेत. मित्रांनो बघू शकता सुंदर अशी वासरं आणल्यात काका कर्जतवरून.
क- आम्ही डाय- बाजारातून आले, सांगलीशी आले की वासरे.
चांगलीशी मित्रांनो काका बैल आणल्यात, बघू शकता. काका नंबर वगैरे द्या ना तुमचा.
माझा दुसरा
हा
Eight nine two eight four eight
परत बोला.
nine six eight nine eight six two eight four eight.
मित्रांनो कोणाला घ्यायचे असतील ना तर का Ramesh मार्के काकांना तुम्ही Karjat रायगडहून आलेत, तुम्ही सांगू शकता.
Ramesh Marke, Karjat, Raigad. Sangola कराडवरून वासला लागणारी
असेच तुम्हाला भेटतील ना प्रत्येकाला, तर नक्कीच काका असेच वासरं वगैरे घेऊन येत राहा.
घरगुती.
धन्यवाद. मित्रांनो बघू शकता सुंदर असे पट्टे तीस पस्तीसच्या भावात. मित्रांनो बघू शकता बारीक बारीक असे वासरं आलेत विकायला म्हसा बैल बाजारामध्ये. मित्रांनो इकडं वाटतंय जोड विकलं इकडं.
गावठी येतो.
मित्रांनो बघू शकता वासरू आलाय विकायला मैदानामध्ये. आपला मित्राचा एक वारवला. मित्र काय किंमत आहे सांगायला
त्याची सांगायला पन्नास हजार.
आणि द्यायला
याला कमी सरस होईल ना व्यवहारात बसलो.
कमी जास्त होतील ना?
हा, शहाऐंशी अडुसष्ट ऐंशी पंच्याऐंशी बावीस.
नंबर द्या ना सुद्धा. मित्रांनो असेच वासरं भेटतात मित्राकडं. बघू शकता फुल पॉवरचा आहे वासरू. मित्रा किती किंमत आहे याची?
वीस.
आणि व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
हा होते.
आदत आहे का? फोन नंबर सांग ना तुझा.
Seven three eight seven zero six two four two zero.
कुठलं आहे वासरू?
Wangani.
वांगणीवरून आलाय मित्रांनो, बघू शकता. दाखव दाखव. मित्रांनो बघू शकता सुंदर असे दोन वासरं आहेत. मित्रा कुठून आलाय?
Neral.
Neral. वासरांची किंमत सांगा काय?
नव्वद.
नव्वद हजार का? व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
होते होते, दोन्ही आदात आहेत.
आदत आहेत का दोन्ही? मित्रांनो बघू शकता दोन्ही आदत वासरं आहेत. नंबर सांग ना मित्रा.
बहात्तर त्रेसष्ट ऐंशी चौदा एक्क्याऐंशी.
मित्रांनो कोणा घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता. बघू शकता वासरा कसे आहेत सुंदर, एक जातीचे आहेत मित्रांनो. हो रे मित्रा काय किंमत आहे याची? पस्तीस हजार. आणि व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना? आदत आहे का? जात कोणती याची? म्हैसूर आहे. फोन नंबर द्या ना तुझा.
हो रे, परत सांग परत सांग.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन त्र्याण्णव त्रेचाळीस.
कुठले वासरू?
वाकस.
वाकसचा आहे मित्रांनो, बघू शकता वासरू आला विकायला. मित्रांनो बघू शकता सुंदर असे दावण आहे, पूर्ण गावठे एक म्हैसूर आहे. काका कुठून आलेत?
बोरगाव.
बोरगावरून. आणि आपल्या बैलांची किंमत वगैरे सांगा ना किती?
त्यांची साठ हजार रुपये, त्यांची पन्नास हजार आहे.
मित्रांनो पन्नास हजार आणि साठ हजार आहे जोडी. आणि याची किती?
पस्तीस हजार आहे.
याची पस्तीस हजार आहे. अं, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील ना?
हा होईल.
हे आदत आहे का कोणतं आहे?
आता ते
आणि हे
हे सहा सहा जाती, चार जाती.
हे सहा जाते आहेत मित्रांनो आणि ते चार जाते आहेत. अं, काका नंबर सांगा ना तुमचा.
ब्याण्णव झिरो शहाण्णव एकोणसाठ झिरो शहाण्णव.
मित्रांनो कोणाला घ्यायचे असेल तर नक्कीच संपर्क क- करा काकांना. बघू शकता सुंदर असे वासरं आहेत. मित्रांनो बघू शकता आपल्या मित्राला. कुठून आला मित्रा?
भिवंडी टेमघर.
अं, खरेदी वगैरे करतो नवीन?
ते बघत घेतलाय आता. चांगला भेटला तर मग.
नक्कीच कर, मस्त कर.
हो नक्की.
काका किंमत काय याची सांगायची?
त्याचं सांगायचं बावीस हजार.
आणि व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होईल.
अं, जात कोणती याची?
जाते धनगर खिल्लारमध्ये.
धनगरी खिल्लारी. मित्रांनो बघू शकता, हो, छोटासा वासरू आहे. आणि फोन नंबर द्या ना तुमचा.
Triple seven five eight three double one two six.
अं, नाव काय तुमचा?
माझं नाव अमर शेलके, राहणार वाकस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
मित्रांनो बघू शकता सुंदर असा वासरू आहे, बघू शकता. थोडा गरम करा ना याला.
आपल्याकडे हप्त्याला गाडी येते, म्हैस हप्त्याला वासरांची गाडी येते. सगळा माल सांगोल्याचा असतो आपला. बापरे.
मित्रांनो सांगोल्यावरून अख्खी गाडी येते आठवड्याला. कोणाला लागले तर नक्कीच संपर्क करा. काका सांगायची किंमत काय याची?
सांगाची किंमत चाळीस हजार,
आणि द्यायला?
द्यायला पस्तीस हजार.
अं, कमी जा कमी जास्त होते ना व्यवहाराला काही बसले हो? अं, किती जाते या?
दोनदा तीन.
अं, म्हैसूर ना?
नाही, म्हैसूर नाही,
मग कोणतं आहे?
आपल्या गाठी यायचा.
घाटे आहे का? नंबर सांगा ना तुमचा.
नंबर पण सांगायला लागते का?
सांगा नंबर.
नव्वद बावीस वीस चौतीस झिरो तीन.
मित्रांनो बघू शकता सुंदर असा वासरू आहे इकडं, बघू शकता. अं, मित्रा कुठून आलेत? कुठून आलेत?
सरळगाव सरळगाव.
सरळगाववरून का? आणि आपल्या बैलांची किंमत वगैरे किती आहे
तो बैलाची किंमत आहे पन्नास हजार रुपये.
जोडीची?
नाही, एकाचं.
एकाचा मित्रांनो पन्नास हजार आहे. आणि दोघांचं किती?
दोघांचा नाही, तो आलं की आलं की
अं, किती जाते या?
आदत आहे, आदत आहे.
मित्रांनो बघू शकता आदत आहे. व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
हा, होईल ना.
प्राईस किती आहे याची?
काही आहे पन्नास बोलतो, होते काही कमी जास्त.
व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील नक्कीच ना? अं, फोन नंबर द्या ना तुझा.
एकोणनव्वद नव्याण्णव बेचाळीस पंचेचाळीस ब्याऐंशी.
काका याची किंमत काय?
कोणत्याचे?
यांची दोघांची किंमत काय?
त्यांचं हे चाळीस हजार.
चाळीस हजार. व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
हो, ते
यांची जात काय आली?
म्हैसूर येते.
मैसुरी का? अं, आदत आहेत का काय?
दोन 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 दोन.
दोन दोन जात आहेत मित्रांनो, बघू शकता. फोन नंबर द्या ना काका तुमचा.
सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो चार बारा पस्तीस.
असे बैला भेटेल ना तुमच्याकडं?
हा, भेटतील.
मित्रांनो बघू शकता, सुंदर असे बैल आहेत. मस्त बैल बाजारामध्ये बघू शकता मित्रांनो. मित्र, कुठला आहे वासरू?
वासरू हे कर्जतचं.
कर्जतचा. प्राईज वगैरे किती याची?
त्याची सांगायला पन्नास हजार.
व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होते.
आदत आहे का?
आदत आहे, बघून घे. बापरे, आदत आहे.
अ, फोन नंबर द्या ना.
Nine five one eight nine six double two four seven.
असे कोणाला वासरं लागले तर भेटेल ना तुझ्याकडे?
हो, भेटेल.
मित्रांनो बघू शकता, सुंदर असा खिल्लार वासरू आहे. फुलकरांड आहे मित्रांनो, बघू शकता. म्हसा बैल बाजार आज संध्याकाळी. काका कुठून आलेत?
कर्जत.
प्राईस किती याची सांगायची?
पंचावन्न.
पंचावन्न. व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
हा, होतील.
काय आदत का दुसरा आहे?
आदत आहे.
मित्रांनो बघू शकता, आदत आहे पण किती मोठा आहे वासरू हा. अ, तर नंबर सांगा ना काका तुमचा.
एकोणनव्वद नव्याण्णव साठ एकेचाळीस सोळा.
असे वासरं भेटेल ना तुमच्याकडे?
हो, भेटेल.
मित्रांनो बघू शकता, शलवले. मित्रांनो बघू शकता, सुंदर असा वासरू आहे. कुठला आहे वासरू?
मानगाव.
मानगाव नेरल. आणि सांगायला किंमत काय याची?
पंचावन्न हजार.
ना द्यायला?
द्यायला चाळीस.
चाळीस. आदत आहे का दुसरा?
आदत.
अ, दात कोणती याची?
मैसुरी.
अ, फोन नंबर द्या ना.
नंबर नाही.
नंबर नाही का? मित्रांनो बघू शकता, सुंदर असा वासरू आहे. कोणाला घ्यायचा असेल तर नक्कीच या लवकरात लवकर. मित्र, कुठला आहे वासरू? जुन्नर.
हां.
अ, सांगायला किंमत काय याची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. आणि व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
हा, देऊ ना कमी जास्त करून.
अ, आदत आहे का दुसरा?
आदत आहे.
मित्रांनो बघू शकता, आदत वासरू आहे, मैसुरी जात याची. आणि नंबर द्या ना बाबा.
ऐंशी दहा शहाऐंशी चोपन्न त्रेसष्ट.
असे वासरं भेटेल ना तुझ्याकडे कोणी फोन केला तर?
हा भेट.
मित्रांनो बघू शकता, सुंदर असा वासरू आहे, बघू शकता. काका काय किंमत आहे याची? अ, व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना? काय आदत आहे का दुसरा? चौसा आहे का? अ, नंबर द्या ना तुमचा.
त्र्याऐंशी त्रेसष्ट झिरो आठ छत्तीस चौदा.
अ, क- कुठला आहे वासरू हा?
हे जुन्नर.
जुन्नरहून आलाय मित्रांनो, बघू शकता. गरमी बघू शकता किती.
पन्नास हजार.
पन्नास हजार आहे का? व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
होईल होईल बिंदास.
फोन नंबर द्या ना तुमचा.
सत्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी अकरा.
कुठले वासरू?
धामणी.
धामणे. थोडं गरम करा, गरम करा.
शांभो.
शांबा. काका, काय किंमत आहे वासराची?
सांगायचं चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
होतील ना.
आदत आहे का? अं, मित्रांनो बघू शकता, खिल्लार असा सुंदर असा वासरू आहे. काका, कुठले वासरू?
वासरू पाडगावचा.
पाटगावचा का? अं, फोन नंबर द्या ना हो तुमचा.
या ना, ब्याण्णव साठ तेरा बहात्तर एकोणनव्वद.
नक्कीच मित्रांनो, कोणाला खरेदी करायचं असेल तर काकांना फोन करा. बघू शकता वासरू दोन दाते. मित्र, याची काय किंमत आहे? याची काय किंमत आहे मित्र? मित्रांनो बघू शकता, सुंदर असा वासरू आहे. गरमी बघू शकता किती वासरामध्ये. मित्रांनो बघू शकता, गावठी असा जोड आहे. मित्र, काय किंमत आहे याची सांगायची? काय किंमत आहे याची सांगायची?
सांग रे दादा, तो युट्यूबवर युट्यूबला टाक.
दोघांची किती किंमत आहे या दोघांची?
तू किंमत बोलतो, युट्यूबला टाकतो मोबाईलवर.
मित्रांनो, पन्नास हजार किंमत आहे वासरांची. बघू शकता, सुंदर असा जोड आहे गावठी. फिटनेस फिटनेस बघू शकता वासरांचे कसे एकदम खतरनाक. कुठलेत का काही वासरा? कर्जत. मित्रांनो बघू शकता, सुंदर असा वासरू आहे. मित्र, काय किंमत आहे वासराची?
तीस हजार.
तीस हजार. व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
हा, कमी होणार.
ही तुमचीच दावण आहे का पूर्ण?
हा, आमचीच आहे.
ही पट्टी कितीच्या अंदाजे तुम्ही देणार ही पट्टी सर्व?
कोण पट्टी ना, एक एक द्या ना.
अं, किती म्हणजे एका एकाचे तरी पण?
त्याचं सत्तर ऐंशी तरी आलं पाहिजे.
मित्रांनो, त्याचं सत्तर ऐंशी हजार याचा. व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील. काका, नंबर द्या ना तुमचा.
हे पवन नंबर सांग.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ वीस.
कुठले आहेत वासरा हे?
नांदगाव.
नांदगाव. मित्रांनो, कोणाला लागले तर काकांच्याकडे गाडी वगैरे येते हप्त्याला. अं, लागले तर घ्या तुम्ही. मित्र, याची काय किंमत आहे?
त्याची पस्तीस पंचेचाळीस हजार आहे.
पंचेचाळीस हजार आहे. आणि व्यवहाराला बसलं कमी जास्त होतील?
कमी जास्त होते.
अं, आदत आहे का दुसरा?
चौथा आहे.
चौसा आहे. मित्रांनो बघू शकता वासरू. कुठला वासरू आहे?
आंधरवाडा.
आंबेरपाडा. बघू शकता मित्रांनो, फिटनेस बिटनेस बैलाची, शेपाचा गोंडा वगैरे. आणि इकडे न कालच नवीन खरेदी केली. कितीला पडली खरेदी कालची? खरा वीस हजारला आहे. घरी का आता का बघायला आलं?
घ्यायचे ना अजून एक.
अजून एक घ्यायची का? घ्या घ्या.
मित्रांनो बघू शकता. हो काका कुठून आलेत?
कोरोनावरून.
वासरांची किंमत काय सांगायला?
चांगला एकावन्न हजार.
एकावन्न हजार. व्यवहाराला बसवलं कमी जास्त होतील ना?
इकडे तिकडे होईल.
इकडे तिकडे होईल, कमी जास्त होतील.
हा.
आदत आहेत का दोन्ही?
हा, दोन्ही हजार आहेत.
मित्रांनो बघू शकता.
हा.
आणि हा छोटा छोटा पोडे आलाय व्यवहार करायला बैलांची, बघू शकता मित्रांनो.
छोटा पोरे येतो बांधा. पोरे.
बैलावानी गडी बघ मस्त गोरा पान.
काका याची काय किंमत आहे?
याची सांगायला पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. व्यवहाराला बसलं कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल.
जात कोणती याची?
हे दूध जाते.
दूध जाते का?
हा.
आणि जात जात
जात अं, म्हैसूर आहे.
काय आदत आहे का दुसरा?
हा, आझाद आहे.
आदत आहे मित्रांनो, बघू शकता.
हा.
व्यवहाराला बसलं कमी जास्त होतील नक्कीच.
कमी जास्त होईल.
मित्रांनो पुढं बघू शकता, संपूर्ण असे दावण आहे काकांचे. काका याची काय किंमत आहे?
हा, चांगलं चाळीस हजार.
याला सांगायचं चाळीस हजार. व्यवहाराला बसलं कमी जास्त होतील नक्कीच.
कमी जास्त होईल.
आदत का दुसरा?
हा, आझाद आहे.
या जात कोणती याची? खिल्लार का?
हा, खिल्लार.
मित्रांनो खिल्लार जात याची. पुढे बघू शकता मित्रांनो, जोडी आहे डायरेक्ट. काका जोडीचं काय सांगायला आहेत?
चांगला पासष्ट.
पासष्ट हजार. व्यवहारला बसलं कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल.
काय आहे दु दुसरं आहेत का आदत?
हा, दुसरा दुसरे.
दुसरा दुसरा आहेत मित्रांनो. जात कोणते यांची?
गावरान बैल आहे.
गावरान बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. मित्र काय काय बोलू शकतो आजच्या म्हसा बैल बाजाराबद्दल?
बरेच.
हा किती दिवस झाले आलाय?
तो शुक्रवारपासून आला.
शुक्रवारपासून आला तर का मित्रांनो बघू शकता.
हा.
नाद बोलतात याला फक्त. व्यापारी मोठा होऊन एकदम खतरनाक व्यापारी बनणार आहे तो. याची काय किंमत आहे काका?
सांगायला पासष्ट हजारांची.
पासष्ट हजार सांगायला.
हा.
व्यवहारला बसलो कमी जास्त होते ना.
कमी कमी जास्त होईल.
नंबर सांगा तुमचा, फोन नंबर
सत्त्याण्णव सतरा
बोला ना पुढं.
सत्तावीस त्र्याहत्तर.
मित्रांनो कोणाला बैला वगैरे लागली असेच वासरं येतात काकांच्याकडे, लागले तर फोन करू शकता. परत सांगा काका नंबर, पटापट सांगा.
सात तीन चक्क सतरा सत्तावीस त्र्याहत्तर.
मित्रांनो बघू शकता, कोणाला लागले तर नक्कीच कॉल करू. बघू शकता सुंदर असे वासरं. मित्र कुठून आलाय?
कोरावला मुरबाड.
कोणकोणते बैलांना दाखवू शकता?
ही पूर्ण आहे ती.
यांचे सांगायला काय किंमत आहे?
यांची सांगायला पासष्ट हजार.
पासष्ट हजार. व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
हा, थोडी.
मित्रांनो बघू शकता इकडे पुढे यांची काय किंमत आहे?
याची याची सत्तर.
याचे सत्तर आणि याचे समोर त्याचे त्याचे पंचावन्न.
हा. याची पंचावन्न.
व्यवहाराला बसलं कमी जास्त होतील मित्रांनो. काय दाती कोणते आहेत? किती दाते ते?
हा, दुसरा आहे.
हा दुसरा आहे ना तो?
दुसरा जे पूर्ण दोन तीन दुसरे.
तो पण दुसराच आहे मित्रांनो, बघू शकता. आणि याची किती किंमत आहे?
असं
याची पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
याची किती किंमत आहे?
त्याची पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे.
व्यवहाराला बसलो कमी जास्त किती दाते?
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. दोन दात.
दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता. दात कोणते याचे काका?
खिलार बैल म्हैसूरी.
खिल्लार मैसुरी. इकडे बघू शकता मित्रांनो, दोन्ही खिल्लार आहेत. यांची किंमत काय?
यांची सांगायला एकदा
एक दहा. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होत.
कमी जास्त होणार.
दाती किती ते मित्रांनो बघू शकता, प्युअर खिल्लार आहे ते ना.
दोन दोन दात.
यांची काय किंमत आहे?
यांची एकवीस आहे.
एकवीस हजार का? याची एक एकट्याची एकवीस, एक लाख वीस हजार मित्रांनो किंमत आहे.
एक लाख वीस हजार.
व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होईल.
तुमचा नंबर सांगा ना.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याऐंशी तीन तिरा झिरो.
मित्रांनो बघू शकता, कोणाला खरेदी वगैरे करायचं असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. संपूर्ण असे याची काय किंमत आहे मित्रा? याची
त्याची सांगायला पस्तीस.
सांगायला पस्तीस.
हा.
आणि याची?
याची तीस.
याची तीस.
हा.
याची?
त्याची प पस्तीस त्याची पण.
याची पण पस्तीस आहे. आदत आहेत का हे?
हा.
मित्रांनो बघू शकता, आदत वासरं आहेत. ही खरेदी कुठून केली तुम्ही?
बेल्ला.
बेल्यावरून.
हा.
आणि फोन नंबर सांग.
ब्याण्णव झिरो नऊ सदतीस एकोणपन्नास एकतीस.
कुठला? कोरवल्यावरून आलाय ना?
हा, कोरावला.
मित्रांनो लागली तर कोणा संपर्क करा नक्कीच, मित्राला भेटेल सगळे चांगले चांगले वासरा. काका कुठले बैल ती?
कलोते.
कलोटे.
कलोते कालापूर.
विकायला किती किंमत आहे यांची? म्हणजे
विकायला दीड लाख.
दीड लाख जोडीचे. मित्रांनो बघू शकता, मोठ्या मापाचे बैल आहेत, बघू शकता तिकडे पण. आणि किती जाते ते?
चार लाख.
चार जाते आहेत. व्यवहारला बसलो कमी जास्त होतील ना? फोन नंबर द्या ना तुमचा.
नंबर द्या योगेश.
नंबर द्या ना.
Seven four double nine two one eight five nine zero.
असे कोणाला बैला लागले तर भेटतील ना तुमच्याकडे? मित्रांनो बघू शकता किती ॲग्रेसिव्ह बैल आहे, चौसा जातीचा आहे आणि खिल्लार आहे. बघू शकता मित्रांनो, हा पण त्याचा जोड आहे.
तेच सांगितलं, बोला.
याचा सदोतीस सांगायचं.
हा,
व्यवहारला बसलो कमी जास्त होतील ना?
कमी सरस होतं ना.
आणि त्याची किती किंमत आहे?
त्याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायला एक. व्यवहाराला बसलो मित्रांनो कमी जास्त होतील. आणि काका आता कोणकोणते बैल आणल्यात?
मी तामिळनाडून अं, सात बैल आणले होते, तीन राहिले, चार दिले.
मित्रांनो बघू शकता, नंबर द्या ना काका तुमचा.
यात्रेच्या आपली मजा बघायला म्हणलं चला, आमच्या इकडे कायम गाड्या उतरतो, पण आता या म्हसोबाच्या यात्रेसाठी चला तसं दर्शनला यायचं तर बैल घेऊन आलो. नफा हो नाही तर तोटा हो.
मित्रांनो बघू शकता, मुरबाड तालुक्यासाठी येतात हे म्हसोबाच्या जत्रेसाठी.
पारनेर तालुक्यातले.
अ, नंबर सांगा ना तुमचा.
शहाण्णव तेवीस तेवीस सतरा अठरा. बेल्याला किंवा चाकणला कुठे बी माझ्या गाड्या उतरतात.
मित्रांनो बघू शकता म्हैसूर बैलांच्या गाड्या उतरतात.
म्हैसूरच्या.
नक्कीच तुम्ही फोन करा काकांना घ्यायचे असेल तर. बघा कसे वस्तू आहे बघा.
बैल त्या क्वालिटीचे आणतो आम्ही.
मुरबाडाला आहे.
काका कुठले आहेत बैल?
बैला बोरगाव, कलम बोरगाव.
करम बोलगाव. सांगायची किंमत काय याची?
सांगायला पन्नास हजार.
अ, किती जाती?
हा दोन जाते.
दोन दात का? व्यवहाराला बसलं कमी जास्त होतील ना?
होईल ना कमी जास्त.
अ, याचे समोरच्याचे
समोरच्या जे सांगायला आहे सत्तर हजार.
सत्तर हजार आहे आणि व्यवहाराला बसलं कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल ना.
अ, जात कोणती आहे त्याची?
तो खिलार आहे म्हैसूर.
खिल्लार म्हैसूर. अ, ना किती जाती?
तो साधाच झाला.
आणि त्या वासराची?
वासरू आदत आहे.
मित्रांनो वासरू आदत आहे बघू शकता. त्याची किंमत काय आहे?
ते सांगायला पस्तीस हजार.
पस्तीस हजार. व्यवहाराला बसलो कमी जास्त होते.
कमी जास्त होईल ना.
फोन नंबर सांगा ना.
पंच्याण्णव बावन्न बावीस झिरो तीन अठरा.
किती वासरं आणले?
वासरा पाच आणली होती, दोन दिलेत.
दोन दिल्यात, ही राहिल्यात ती.
ही तीन आहे.
मित्रांनो कोणाला घ्यायची असेल ना तर लगेच फोन करा ना. अशाच बैला वगैरे कोणाला खरेदी असेल करायची तर काकांना फोन करा तुम्ही. बघू शकता. तर मित्र मित्रांनो भरपूर असे बैला वगैरे आल्यात, गावठी, खिल्लार, म्हैसूर ना. तुम्हाला दाखवतो कोणकोणते बैल आले ते. रास बैल आले तिकडे. कंटाळलो आम्ही व्हिडिओ घेऊन घेऊन. कोणाला खरेदी करायची असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा. फोन नंबर पण दिला, त्यांना पण फोन करा. बलून बिलॉन वगैरे फोन करा तुम्ही. सर असेच कंटिन्यू. मित्रांनो मोरक्या वगैरे कोणाला वासरांना नवीन खरेदी वगैरे करतात त्यांना वासरा वासरांना मोरक्या, घुंगरू काय पाहिजे त्या सर्व बैलांचं साहित्य इथे. मित्रांनो बघू शकता बैलांसाठी कसे सोय केले. सुंदर असे दोन नामवंत खिल्लार बैल आहेत. मित्रांनो बघू शकता एक जात गावठी. मित्रांनो बघू शकता सुंदर असा वासरू खिल्लार बैल आहे मैदानात. काका कुठून आलेत?
पडघ्यावरून आले, पडघ्यावर.
पडग्यावरून. किंमत काय याची?
एकाहत्तर हजार.
व्यवहाराला बसलो कमी जास्त होतील ना?
बघू ना, करू ना.
फोन नंबर द्या ना तुमचा.
सत्तर सत्तावन्न चोपन्न त्र्याण्णव तेहतीस.
मित्रांनो कोणाला हा बैल खरेदी करायचा असेल तर काकांना फोन करा तुम्ही. बघू शकता मजबूत बांधायचा आहे.